ठाणे शहरातील खड्ड्यांवरून मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळते. ठाण्यातील घोडबंदर रोडवर पडलेल्या खड्ड्यांमुळे गेल्या 6 महिन्यात 19 नागरिकांचा जीव गेलाय. त्यामुळे हे निष्पाप जीव नेमके कोणामुळे गेला असा प्रश्न मनसे नेते अविनाश जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला असून आज मनसेच्या वतीनं घोडबंदर घाट परिसरात खड्ड्यांची पाहणी अधिकाऱ्यांसोबत करण्यात आली. PWD, MSRDC, MMRDA, TMC अशा चारही विभागांच्या अधिकाऱ्यांनी घेत ही पाहणी करत खड्ड्यांचे मोजमाप टेप घेऊन करण्यात आली. जर येत्या एका महिन्यात हे खड्डे न भरल्यास मनसेकडून आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराच मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिलाय. ठेकेदारांनी आत्महत्या न करता ज्या नेत्यांना टक्केवारीनुसार पैसे दिलेत त्यांची नावे जाहीर करावीत असा सल्लाही अविनाश जाधव यांनी ठेकेदारांना दिलाय. तसंच यामध्ये कोणत्या बड्या अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांचा जीव त्या खड्ड्यामध्ये गेला तर त्यांना जाग येईल का असा सवाल देखील जाधव यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे घोडबंदर गायमुख येथील खड्डे कधीपर्यंत बुजवले जातील हे आता पाहावं लागणार आहे.
रोडला आहे आणि जर तुम्ही घोडबंदर रस्त्याचे मुख्य हायवेचे जर खड्डे पाहाल तर तुम्हाला कळेल की एक एक खड्डा खाली एक एक फूट खोल आहे. हां, आणि जवळजवळ 10-10 फूट लांब रुंदीचा खड्डा मला वाटतं या रस्त्याला पडलेले आहेत. तरीसुद्धा याला कोणी मायबाप नाही. फक्त आमचे राजकीय नेते 2000 कोटी, 5000 कोटी, 10,000 कोटी असे मोठे मोठे आकडे फेकतात, पण प्रत्यक्षात रस्त्यावर आल्यावर जर तुम्ही पाहाल तर इथे कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. रस्त्याची अवस्था खूप वाईट आहे. 2 दिवसापूर्वी 2 बाईकस्वारांचा यात मृत्यू झाला होता. त्याच्या आधी एका 22 वर्षाच्या तरुणीचा मृत्यू झाला होता. मागच्या 6 महिन्यात जवळजवळ 15 ते 17 लोकांचा मृत्यू या घोडबंदर रोडला रस्त्यात पडून झालेला आहे. सो मला असं वाटतंय जर लोकांच्या जीवनाची किंमत जर सरकारला माहीत नसेल तर या सरकारचं करायचं काय हा प्रश्न आहे. आणि या ठाण्यामध्ये एक उपमुख्यमंत्री आहेत, एक परिवहन मंत्री आहेत, वनमंत्री आहेत, असे सगळेच नेते आहेत. आता इथे सांगितलं जातं वन खाता परवानगी देत नाही म्हणून हा रस्ता मोठा करता येत नाहीये, जो वरचा निमुळता भाग झाला तो. याच वन खात्याच्या हद्दीमध्ये याच भागामध्ये अनेक झोपड्या झालेल्या आहेत, अनेक मोठमोठे फार्म हाऊस झालेले आहेत, अनेक बिल्डिंगी बनतात, त्याला परवानगी मिळते. पण लोकहितासाठी जो रस्ता आहे तो मोठा करायला जर परवानगी मिळत नसेल तर याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं? संबंधित मंत्र्यांनी सगळ्यांनी एकत्र बसावं आणि या रोडच्या बाबतीतला निर्णय घ्यावा, ही आमची विनंती आहे त्यांना.
मीटर टेप घेऊन आज मोजमाप करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारची रुंदी, लांबी
मी तुम्हाला सांगतो, 8-8 10-10 फुटाचे खड्डे आहेत घोडबंदर रस्त्याला. म्हणजे या इथे पुरस्कार दिला पाहिजे, सगळ्यात मोठा खड्डा कोणता, तर तिथे पुरस्कार देता येईल एवढे मोठे मोठे खड्डे या रस्त्याला आहेत. बरोबर जिथे कॉन्क्रीट संपतं, कॉन्क्रीट रस्ता संपतो, त्यालाच लागून खाली एक एक फुटाचा खड्डा आहे. जर एखादा बाईकवाल्याचा जर टायर घसरला तर त्याला डायरेक्ट देवाघरीच जायचं आहे, दुसरा काही पर्याय नाही आहे. तर मला वाटतं जोपर्यंत या रस्त्यांमध्ये एका राजकीय नेत्याचा किंवा एखाद्या अधिकाऱ्याचा मुलगा पडत नाही तोपर्यंत त्यांना जाग येणार नाही का, असा प्रश्न आम्हाला त्या नेत्यांना आहे.